X वर्ग अधिक 10x अधिक 2 बरोबर 0 हे वर्गसमीकरण सूत्र पद्धत वापरून सोडवा. आपल्याला दिलेलं वर्गसमीकरण सोडवण्यासाठी सूत्र पद्धतीचा वापर करायचा आहे. दिलेलं वर्गसमीकरण आहे x वर्ग अधिक 10x अधिक 2 बरोबर 0. आता आपण याची तुलना करूयात, म्हणून इथे लिहून घेऊया. दिलेल्या वर्ग समीकरणाची ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 सोबत तुलना करू. तर काय होईल बघा, पहिल्या पदाचा म्हणजेच वर्गपदाचा सहगुणक a आहे, मात्र दिलेल्या वर्ग समीकरणामध्ये पहिल्या पदाचा सहगुणक नाही. जिथे सहगुणक नसतो तिथे सहगुणक 1 असतो, म्हणून a बरोबर 1. दुसऱ्या पदाचा सहगुणक b, दुसरं पद जे आहे त्याचा सहगुणक आहे 10, म्हणून b बरोबर 10 आणि स्थिर पद c, इथे स्थिर पद आहे 2, तर इथे c बरोबर 2. तर b वर्ग वजा 4ac ची किंमत शोधूयात, म्हणून b वर्ग वजा 4ac बरोबर b चा वर्ग म्हणजेच 10चा वर्ग वजा 4 गुणिले a, a ची किंमत आहे 1 म्हणून गुणिले 1 गुणिले c, c ची किंमत आहे 2 म्हणून गुणिले 2. तर 10चा वर्ग आहे 100 आणि इथे 3 पदांचा गुणाकार आहे, ज्यामध्ये एक पद वजा आहे म्हणून येणारा गुणाकार वजा येईल आणि या तिघांचा गुणाकार काय येईल बघा, तर 4 1 4 आणि 4 2 8, 100 वजा 8 उत्तर आलं 92. तर ही किंमत आपल्याला मिळाली b वर्ग वजा 4ac. जी आपल्याला किंमत मिळाली त्या किमतीला बॉक्स तयार करून घेऊया. आता पुढच्या स्टेपमध्ये आपण काय करूयात, तर सूत्र लिहून घेऊयात. तर सूत्र येणार आहे x बरोबर वजा b plus minus वर्गमुळात b वर्ग वजा 4ac छेद 2a. म्हणून x बरोबर ज्या किमती आपल्याकडे आहेत त्या किमती मांडून घेऊयात. b ची किंमत आहे 10, हे वजा b आहेत म्हणजेच वजा 10 आले, प्लस मायनसचं चिन्ह, वर्गमुळात b वर्ग वजा 4ac आहे आणि त्याची किंमत आपण शोधलेली आहे 92, तर इथे वर्गमुळात 92 छेद 2 गुणिले a, a ची किंमत आहे 1 म्हणून गुणिले 1. आता नेक्स्ट स्टेपमध्ये काय होईल, हा x जसा तसा आला बरोबर वजा 10 प्लस मायनस वर्गमुळात 92. तर ह्या वर्गमुळात 92चा आपण वर्गमूळ काढू शकत नाहीत, मग आपण याचे अवयव करूयात. अवयव कसे करायचे, तर त्यापैकी एखादा अवयव हा वर्गसंख्या असायला हवा. जसं की इथे 23 गुणिले 4 जर केलं तर 92 येतं आणि 4 हे वर्गसंख्या आहे, म्हणून आपण इथे लिहू शकतो की हे जे वर्गमुळात 92 आहे त्याच्याऐवजी आपण लिहूयात 4 गुणिले 23 आणि छेदाच्या ठिकाणी काय येईल, 2 गुणिले 1, उत्तर आलं 2. पुढच्या स्टेपमध्ये काय होईल बघा, तर हा x बरोबर वजा 10 प्लस मायनस आणि हे जे वर्गमुळात 4 आहेत ह्याचं वर्गमूळ 2 येत आहे, ते आपण वर्गमूळ चिन्हाच्या बाहेर लिहूयात आणि 23चं वर्गमूळ निघणार नाही म्हणून त्याला वर्गमूळ चिन्हामध्येच लिहूयात, छेद 2. तर पुढे काय होईल, हा x आला बरोबर वजा 10 आणि इथे हे 2 ह्यांचा आपण सामायिक अवयव बाहेर घेऊ शकतो. तर दोघांमधून 2 हा अवयव बाहेर येतोय म्हणून 2 बाहेर घेतला. त्यानंतर वजा 10ला जर 2ने भाग दिला तर राहतात वजा 5. त्यानंतर हे प्लस मायनसचं चिन्ह असंच्या असं येईल आणि 2 वर्गमुळात 23ला 2ने भाग दिल्यानंतर हे 2 निघून गेले, राहिला फक्त वर्गमुळात 23 छेद 2. आता ह्या 2ने भाग जातोय, बे एके बे आणि बे एके बे, म्हणजे राहिलं काय, तर इथे राहिला x बरोबर वजा 5 प्लस मायनस वर्गमुळात 23. आता इथे प्लस मायनस आहे ते वेगवेगळे लिहूयात, म्हणून काय येईल बघा, तर म्हणून x बरोबर वजा 5 जसे तसे आले, अगोदर आपण प्लस लिहूयात म्हणून प्लस वर्गमुळात 23 किंवा x बरोबर वजा 5 जसे तसे आले वजा वर्गमुळात 23. तर ह्या इथे आपल्याला xच्या दोन किमती मिळालेल्या आहेत. दोन्ही किमतींना आपण बॉक्स तयार करून घेऊया. आता आपल्याला जी किंमत मिळाली आहे हीच किंमत दिलेल्या समीकरणाची मुळे आहे, म्हणून लिहायचं आहे, म्हणून दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे वजा 5 अधिक वर्गमुळात 23 आणि वजा 5 वजा वर्गमुळात 23 आहेत. तर इथे आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जॉईन करा आणि जर तुम्हाला सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मला मेसेज करा. Thank you.